आजच्या आपल्या सर्वांच्या लाडक्या नेत्याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज ह्या सोहळ्याला उपस्थित असलेले मंचावरील सर्व मान्यवर, खरं काल गोपाळ काळा झाला, दहीहंडीचा कार्यक्रम आपल्या इथे झाला. आज नानाच्या वाढदिवसाचा आपण सर्व इथं अभिष्ट चिंतन सोहळा आपल्या सर्वांच्या साक्षीने इथं पार पडला आहे. खऱ्या अर्थाने नानावर प्रेम करणारे या जिल्ह्यापासून सगळ्या कान्याकोपऱ्यामधनं आज लोक सकाळपासून नानांना इथं शुभेच्छा देत आहेत. आपणही मोठ्या प्रमाणामध्ये आज इथे नानाला त्यांच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छासाठी इथं आलेलो आहोत. खरं मागच्या अनेक दशकांपासून समाजाची जी नाळ आहे ही नाळ ओळखून समाजकारणामध्ये असेल, राजकारणामध्ये असेल काम करत असताना नानांनी एक ना अनेक समाज उपयोगी गोष्टी असतील, सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपल्या भागाचा असेल, आपल्या माणसाचा असेल, हा विकास कसा करता येईल याच्यासाठी नानाने कायम आपल्या बुद्धीचा वापर केला आहे. आणि त्याच्यामुळेच आपल्या एवढ्या छोट्या तालुक्यामध्ये पण मोठ्या प्रमाणामध्ये आपण बदल घडवू शकलोय. या गोष्टीला खऱ्या अर्थाने आपण गेल्या अनेक वर्षांपासून साक्षीदार आहात. नानांच्या कार्यकर्तृत्वाचा आलेख बऱ्याच जणांनी वाचून दाखवला. खरं बाबांच्या पावलावर पाऊल ठेवून नानांनी समाजकारणामध्ये काम केलं. आता राजूभैया पण सांगत होते, बाबांचा आणि नानांचा स्वभाव जरा मिळतो जुळतो. मला सगळे म्हणतात तुझा स्वभाव वेगळा आहे. आता तो फायद्याचा म्हणता का तोट्याचा म्हणता ते काही सांगता येत नाही. बंडू नाना म्हणत होते तसे नाना 25% चाराने टाकेल आठाने काढेल. माझं दुर्दैव असं आहे, रुपया टाकतो चाराने बी काढता येत नाही. पण हा स्वभाव गुण आहे, हा शेवटी स्वभाव गुण काही बदलता येत नाही. बाबांनी जी आम्हाला शिकवण दिली त्या शिकवणीवर नाना काम करत असताना आधीपासून बाबांचं काम नानाने बघितलं. मी कधी राजकारणामध्ये नव्हतो, मी आपला बाबांचं काम बघायला येईपर्यंत बाबा आजारी पडलेले होते. दुर्दैवाने आमचा परिवार कुठल्या याच्यामधनं गेलेला आहे हे आम्हाला माहिती आहे. आम्हाला काही त्या गोष्टी सांगून आम्हाला काही ते भूषण मिरवायचं नाही. पण एक काळ आमचा पण असा होता. आज हे जे तुम्हाला दिसतं आहे की आहेर परिवाराचं कुठेतरी नाव लौकिक आहे. एका काळी जिल्ह्यामध्ये बाबांचा मोठा दबदबा होता, पण मधला काळ आम्ही पण सोसलेला आहे राजूभैया. त्या काळातनं आम्ही पण काही शिकलो आहोत. या शिक्षणामधनं आम्ही पुढे आलो. आज चालून आज आपल्याला जिल्ह्यामध्ये असं वाटतं की आहेर परिवाराची याच्यामध्ये ताकद आहे. ही ताकद खऱ्या अर्थाने आहेर परिवार एकत्र आहे म्हणून आहे. ही ताकद आहेर परिवार एक विचाराने काम करतो म्हणून आहे. इथं संजू नानांनीच उपमा दिली रामाची, लक्ष्मणाची, कृष्णाची, बलरामाची. तो माझ्यापेक्षा मोठा आहे, नक्कीच राम तोच आहे, लक्ष्मण मी आहे, याच्यामध्ये काही सांगण्याचं हे नाही. भरताची पण भूमिका मी बरेच वर्ष केली, पण ते काय हे नाही. आजचा हा सोहळा आपला राजकीय नाही आहे, हा सोहळा आपला कौटुंबिक आहे. हे या तालुक्यामध्ये नानाने जसं पेरलेलं आहे, हा एक कुटुंब म्हणून आपल्या कुटुंबाचा एक प्रत्येक घटक आहे. ह्या घटकाला आपण कधी न्याय देऊ शकतो याच्यासाठी अहोरात्र नाना झटत राहिलेला आहे. त्या झटण्यामध्ये कधी कधी नानाकडनं एखाद्या गोष्टीला तुम्हाला कुठं हे झालं असेल तर तो त्याचा स्वभावाचा हे आहे. पण खऱ्या अर्थाने जसं बाबा एखाद्याला रागावले तरी त्याला वाईट वाटायचं नाही, त्याचं रागवणं पण प्रेमाचं वाटायचं, तसंच नानाचं आहे. त्यांनी रागवलं तरी समोरच्याला त्याचा आपुलकी वाटते. आणि हे करत असताना स्वाभाविक आहे, आज राजकीय जीवनामध्ये काम करत असताना प्रत्येकाला असं वाटतं, शेवटी राजकारणामध्ये आपल्याला पुढे जाण्याचं, एखादा समाजकारणामध्ये पुढे जात असेल, एखादा जर व्यवसाय जरी करत असेल तरी त्या व्यवसायामध्ये प्रत्येकाला आपल्याला वाटतं की आपण पुढे जात राहावं आणि त्याच्यामध्ये कुठलं गैर नाही आहे. आपल्या सर्वांच्या शुभेच्छा, पाठबळ हे कायम तिथं कामी येतच आणि त्याचबरोबर आपण जे काही काम केलेलं आहे ते पण आपल्याला राजकारणामध्ये भविष्यामध्ये आपल्याला घडवण्यासाठी कामी येतच. नानांच्या मागे कामाची असेल, आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची असेल, ही सर्वात मोठी पुण्याई त्यांच्या मागे आहे. विविध पदावर त्यांनी कामही केलेलं आहे. भावी आयुष्यामध्ये पण नानाचं काम इथं वाढणारच आहे. माझ्यासारखा आम्ही तर त्याच्या घरातला आहोत, आम्ही एक रक्ताचे आहोत. आमचं आता मला वाटतं यशवंतरावांनी काहीतरी कमळ तुतारी काढली, न्याय कमळच देतं. तुतारीला जर न्याय देण्याची जर तेवढी शक्ती असती तर ती घड्याळापासून वेगळी नसती झाली. त्याच्यामुळे तुमच्या घरात जे झालं ते आमच्या घरात होणार नाही याची काळजी आम्ही घेऊ. बरं झालं ते संजू भाऊने हात दाखवला नाही, पण आपली ताकद आपल्या एकीमध्ये आहे. इतरांनी त्याच्यामध्ये आपली पोळी भाजून घेण्याचं काम करू नये. अनेक लोक अनेक पोळ्या भाजवण्यासाठी आणि अनेक हिशोब करण्यासाठी बसलेले आहेत, ते हिशोब काही आम्ही होऊ देणार नाही. आपल्या सर्वांना जे मनापासून वाटतं की नाना आणि दादा हा एकाच नाण्याचे दोन बाजू आहेत.
आणि ह्या नाण्याला दोन बाजू आहे तोपर्यंतच ते नाणं चालणार आहे. एका बाजूचं नाणं कुठंच नसतं. त्याच्यामुळे आमच्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न कृपा करून करू नका. आम्ही तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी आमच्यामध्ये फूट पडणार नाही. शेवटी आम्हाला बाबांची शिकवण आहे, शेवटी आम्हाला बाबांचे आशीर्वाद आहे. आमचा निर्णय आम्ही दोघं भाऊ सक्षमपणे घेऊ. त्याच्यामध्ये तुम्हाला एकच, आज आपण सर्व इथं नानाबरोबर आहोत, आज आपण सर्व एका कौटुंबिक कार्यक्रमात आहोत. हे कुटुंब आपलं टिकलं पाहिजे. आपल्या सर्वांच्या ज्या मनापासून इच्छा आहे, आपल्या सर्वांच्या ज्या मनापासून आकांक्षा आहे, आपण सर्व ज्या प्रेमापोटी आज नानाला आशीर्वाद देत आहात, नानाला भावी आयुष्यामध्ये त्यांच्या आरोग्याची असेल, त्यांच्या याची असेल, राजकीय इच्छा असेल, त्यांची भरभराटी पण आता व्यवसायामध्ये खूप आहे, ही पण व्यवस्थित होत राहावी. आपल्या सर्वांच्या मनापासून मी नानाला शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. आपल्या भाषणाची टॅगलाईन आम्ही दोघे भाऊ आणि निर्णय सहमतीने आणि सक्षमतेने घेऊ. धन्यवाद.
आम्ही दोघं भाऊ बाकी
वाटीने शिकाव म्हणा.